मस्त असा मऊ लुसलुशीत आपला डोसा बनवून तयार झाला आहे. टिफिनची परफेक्ट अशी रेसिपी आहे. नाही तांदूळ वाटण्याची गरज नाही, काही नाही, झटपट असा होणारा आपला डोसा बनवून तयार झालेला आहे. चला आता पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ बघूया. मोठ्या सुट्टीचा आणि छोट्या सुट्टीसाठी मी दोन असे रेसिपी बनवलेले आहेत. चला आता आपण स्किप न करता बघूया. हॅलो नमस्कार, मी नमिता किचन क्वीन मराठीमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत कुरकुरीत पण तुम्ही करू शकता आणि मऊ पण करू शकता किंवा अजिबात चिवट न होणारा आपला डोसा आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा उपीट करायचा बारीक रवा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा पण मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तो एक वाटी घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी 4 चमचे दही घेतलेलं आहे आणि हे फ्रेश दही आहे, फ्रेश दहीच वापरायचं. ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक वाटीभर पाणी घालणार आहे. एक वाटी पाणी घालायचं आणि तसं 5 ते 6 मिनटं आपण ते तसं रेस्ट करायला बाजूला ठेवून द्यायचं. म्हणजे तोपर्यंत आपला रवा पण छान भिजून जातो आहे आणि जोपर्यंत जे आपल्याला लागणारं साहित्य आहे ते पण आपण कटिंग करून घेऊ शकतो. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं ह्याच्या गुठळ्या पूर्ण असं रव्याच्या गुठळ्या मोडून ते भिजत ठेवायचं. तर पुढची प्रोसेस नंतर करू शकता. तर 5 ते 6 मिनटं आपण असंच हे झाकण ठेवून रेस्ट करायला द्यायचं. तोपर्यंत मी काही एक्स्ट्रा साहित्य काही घालणार नाही. साधी सोपी रेसिपी आहे, खरं हेल्दी आणि पौष्टिक आहे. त्यासाठी मी आता मस्त तोपर्यंत साहित्य मी कट करून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये बघू शकता किती छान असं मस्त मऊ लुसलुशीत असं आपलं बॅटर झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी मी तांदळाचं पीठ घालणार आहे. ज्या वाटीने मी एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. ते व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतणार आहे मी. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता, तरी मी सांगितलं प्रमाण तुम्हाला योग्य प्रमाण मी सांगते मी किती पाणी मला लागलेलं आहे एक वाटी रव्यासाठी आणि एक वाटी तांदळाच्या पिठासाठी. आता हे पूर्णाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, त्यानंतर पुढचे साहित्य घालायचं. छान असं आपल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. बघू शकता किती छान असं फिरवून आपण मोडून घ्यायचं. एक जास्त पाणी वापरून करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच करायचं. तर बघू शकता किती छान असं आपल्या गुठळ्या मोडलेल्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा कांदा, भरपूर सारे कोथिंबीर आणि एक चमचा जिरं आणि मग ते कमी तिखटाच्या 4 मिरच्या घातलेल्या आहेत मी. छोट्या होत्या त्याच्यामुळे कमी तिखटाच्या 4 मिरच्या आहेत त्या घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकून मी ते मिक्सरला ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. हे छान असं जिऱ्याचे पण छान असं फ्लेवर येतं आहे. मस्त असं आपला कुरकुरीत पण घरी जर बनवत असाल तर तुम्ही खूप मस्त असा कुरकुरीत डोसा बनवू शकता. टिफिनला द्यायचं त्याच्यामुळे मी जास्त कुरकुरी केलेला नाही आहे. छान असं पूर्ण मिक्स करायचं, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान असं आपलं बॅटर बनवून तयार होतं आहे.
ज्याच वाटीने मी जे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी घालून त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. एकूण मला टोटल याच्यामध्ये 2 ग्लास पाणी लागलेलं आहे. तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घालत आहे. छान असं आता पूर्ण मिक्स करायचं आणि एक साईडला मी आता तवा पण गरम करायला ठेवलेलाच आहे. आपलं बॅटर पण बनवून तयार झालं तर झटपट आपलं टिफिनसाठी डोसा बनवायचा आणि आपला टिफिन रेडी करायचा. 2 टिफिन लागतात की मोठ्या छोटीसाठी एक, छोट्या सुटीसाठी एक. त्यासाठी तर मोठ्या सुटीसाठी मी डोसा बनवत आहे. आणि तर मी नॉनस्टिक तवा नाही वापरत, तिथं भिडाचा तवा वापरत आहे. छान असा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांद्यानं मी तेल लावून घेतलेलं आणि डोसा आपला घालून घेतलेला आहे. 1-2 मिनटाला झाकण ठेवायचं आणि छान असा भाजून घ्यायचा. परफेक्ट असा आपला डोसा भाजून तयार होतो आहे. आता 2 मिनटं झालेले आहेत, मी झाकण काढून बघते. छान असा आपला डोसा झालेला आहे. कलर पण किती छान दिसत आहे. कोथिंबीरमुळे पण कलर खूप छान दिसत आहे. आता पलटून घ्यायचं आणि बघू शकता किती छान असा परफेक्ट असा आपला पूर्ण डोसा भाजलेला आहे. वरून पण किती छान झालेला आहे आणि कलरफुल दिसलं की मुलं पण आवडीने खातात. तुमच्याकडे बीट असेल तर बीट, गाजर कोणते व्हेजिटेबल घातला की खूप छान दिसते, कलरफुल दिसते. आता एक डोसा बनवून झालेला आहे तर दुसरा पण बनवते आणि नेक्स्ट रेसिपी आहे ती पण मिक्स करून घेते. ही लहान सुट्टीसाठी मी बनवत आहे, छोट्या सुट्टीसाठी मी बनवत आहे. शेवयाचं मी गूळ घालून खीर बनवत आहे. पातळ नाही, जाडच असं मी जसं शिरा बनवतो त्याचं थोडंसं जास्त पातळ असं मी बनवणार आहे. जास्त पण पातळ नाही, जास्त पण घट नाही. तर ते मी 1 चमचापर्यंत तूप घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक लवंग टाकलेलं आणि हलकंसं परतून घ्यायचं. जास्त आपलं तांबूस करायची गरज नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गरम करून एक अर्धे वाटीपेक्षा जास्त मी दूध घालत आहे. जे दाखवल्याप्रमाणे मी त्या वाटीने अर्ध्यापेक्षा जास्त मी दूध घालत आहे. त्याच्या बाहेर घालत नाही, जास्त घालत नाही, कारण मला जास्त पातळ हे करायची नाही आहे, कारण टिफिनला द्यायचं आहे, जास्त पातळ पण उपयोग नाही. त्याच्यासाठी मी कमी प्रमाणात वापरत आहे. जर तुम्हाला घरी घालायचं असेल तर तुम्ही जास्त पातळ करून घातला तरी चालेल. त्यांचं तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही गूळ घालायचं. मी तर गूळ वापरत आहे, साखर अजिबात वापरत नाही आहे, कारण आपल्या मुलाला पौष्टिक द्यायचं आहे, त्याच्यासाठी मी गुळाचा वापर करत आहे. आणि एक हे आहे की दूध गरम घातलं त्याच्यामुळे दूध फाटत नाही गूळ घातल्यानंतर पण. मस्त असं मी घालून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, कारण आपलं गुळाचा पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये मीठ हे आवश्यक पाहिजे. आता आपलं तिकडं खीर पण बनवून झालेली आहे, तर मी चटणी बनवणार. त्यासाठी मी 2 चमचे इथं दही घेतले, त्याच्यामध्ये 2 चमचे खोबरं लसूणची चटणी आहे, लसूण खोबऱ्याची चटणी आहे ती घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मस्त असं आपली चटणी पण बनवून तयार झाली आहे. झटपट अशी चटणी बनवलेली आहे, खूप छान लागते रव्या डोशाबरोबर. आता ती आपल्या टिफिनमध्ये काढून घेऊया. खूप छान हेल्दी पौष्टिक असा आपला नाश्ता डबा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही नाश्त्याला पण वापरू शकता. खूप छान झालेला आहे, परफेक्ट कलरमध्ये, चिवट नाही काय नाही, मस्त असा आपला डोसा आहे, परफेक्ट आहे टिफिनसाठी. रोज रोज भाजीपोळी खाऊन मुलांना कंटाळा येतो, त्यासाठी रेसिपी मी बनवलेली आहे. जर पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक केला नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा. छोटे छोटे मी शेवया आपण बघू शकतो की छान आपल्या परफेक्ट शेवया झालेल्या आहेत.
आता आपला टिफिन बनवून झालेला आहे. मोठ्या सुटीसाठी मी रवा डोसा आणि दही खोबऱ्याची चटणी आहे. छोट्या सुटीसाठी मी मस्त पौष्टिक हेल्दी असं शेवयाची गूळ घातलेली खीर आहे. मस्त आहे, हेल्दी आहे, पौष्टिक आहे, मुलांना आवडेल असं आहे. चला तर नेक्स्ट पुन्हा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत thank you.